Social justice, social चा चा ना? ना सोशल जस्टिस सोशल इनजस्टिस काय करणार अजित पवारांना सत्तेमध्ये बसतात आणि सत्तेमध्ये बसले की अर्थमंत्री पदावर बसतात आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या कमरेला ठेवतात त्या महामंडळांना एक छदम देऊन हे अर्थमंत्र्यांना कळत नाही सोशल जस्टिस अजितदादा पवारांनी अर्थमंत्रीपदावर राहण्याचा त्यांना नैतिक अधिकार आहे ओबीसी महामंडळांचा जो काही निधी या संदर्भात तुम्ही वक्तव्य करताय नेमकं काय प्रकरण आहे हे बघा अजितदादा पवार हे अर्थ खात्याचे मंत्री आहेत आणि अजितदादा पवारांना कुठलाही पक्ष सत्य देऊ विचाराचं विचारधारेचं किंवा पक्षाचं काही देणं घेणं नाही सोयरसुतक नाही हे नेहमी सत्तेमध्ये जातात सत्तेमध्ये बसतात आणि सत्तेमध्ये बसले की अर्थमंत्री पदावर बसतात आणि महाराष्ट्राच्या तिजोरीच्या चाव्या कमरेला ठेवतात बरं ठीक आहे गेली वीस वर्ष झालं तुम्ही अर्थमंत्री आहात पण आमच्या ओबीसीच्या विजय एन टीच्या एस बी सीच्या सामाजिक न्यायाच्या योजनांसाठी या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं अनेक महामंडळं निर्माण केली त्या महामंडळांना एक छदम देऊन या अर्थमंत्र्यांना कळत नाही सोशल जस्टिस कळतो का अजितदादा पवारांना सोशल जस्टिस आर्थिक आर्थिक नियोजन करता तुम्ही फक्त नेहमी टेंडर काढता नेहमी इरिगेशन नेहमी रोड रस्ता पाणी याच्या बाहेर तुम्ही जाणार नाही सामाजिक न्यायासह समता प्रस्थापित करणं हे आपल्या लोकशाहीचं प्रियांबल मधलं बेसिक तत्व आहे आता या पोल्ट्रीवाल्याला काय कळणार सामाजिक न्यायासह समता सोशल जस्टिस सोशल इनजस्टिस काय करणार अजित पवारांना त्यामुळं हा माणूस सामाजिक न्यायाच्या बाबतीमध्ये या माणसाला काहीही नॉलेज नाही आमचा आरोप आहे आणि फक्त ओबीसीचा निधी डायवर्ट केला नाही त्यांनी विजय एन टीचा निधी डायवर्ट नाही केला कायद्यानं बंधन असताना सुद्धा एस सी एस टीचा सातशे शेहेचाळीस कोटी रुपयेचा निधी डायल्यूट केला आणि महाराष्ट्रामधनं जेव्हा टीकेची झोड उठली या सरकारवर त्यावेळी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी सर्व करण्याचा प्रयत्न केला हे पॅक्ट आहे हे वास्तव आहे तुम्ही लाडकी बहिणी योजना राबवा अजून काही राबवा अजून काही राबवा राबवा ना आम्ही कुठं नाही म्हणलोय अरे पण जे सामाजिक दृष्ट्या मागास आहेत त्यांच्या महाज्योतीला पैसे मिळत नाहीत अजय दादा पवार तुम्ही सारथीची एक मोठी बिल्डिंग उभी केली पुण्यामध्ये महाज्योतीला साधक कार्यालय नाही काय मागितलं आम्ही महाज्योतीला निधी मागितला आम्ही काय मागितलं पीएचडीला पैसे पी मागितले आम्ही काय मागितलं आमच्या पुण्यश्लोक अहिल्यादेवी मेंढी महामंडळाला निधी द्या आम्ही काय मागितलं वसंतराव नाईक महामंडळाला निधी द्या आम्ही काय मागितलं नोकर भरती करा आम्ही काय मागितलं बेराड बेड रामोशी समाज आता बघा विजयंतीची आठ महामंडळ जाहीर केली किती आठ महामंडळ निर्माण केले त्या आठ महामंडळाला पन्नास पन्नास कोटी रुपये अपेक्षित होते त्यांच्या डिक्लेरेशन प्रमाणे एक रुपया देत नाही एक रुपया अरे आर्थिक नियोजन तुम्ही करता सत्तेतन पैसा कमवता पुन्हा निवडणुका जिंकता आम्हा मतदारांच आम्हा अम, अठरा फगड जातींच आम्ही काय मागतोय त्यामुळे अजितदादा पवार हे अर्थ खात्याला परत एकदा सांगेन का चिकटून बसलेत अजितदादा पवारांनी अर्थमंत्री पदावर राहण्याचा त्यांना नैतिक ना अधिकार नाही जर आमच्या सामाजिक न्यायाच्या योजनाचे पैसे जर डायव्हर्ट होत असतील तर अजितदादा पवारांनी पहिल्यांदा या अर्थमंत्री पदाचा राजीनामा दिला महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका